आणि सत्तावीस वर्षापूर्वी हे धरण अडवलं गेलं राज्यामधला हा पहिला प्रोजेक्ट असेल ते धरण मानलं गेलं परंतु याला नाहीत आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये जे सरकारने रक्कम खर्च केलेली आहे अध्यक्ष महोदय बाराशे त्रेचाळीस कोटी आणि या प्रकल्पासाठी किंवा या जणांसाठी लागणारी रक्कम आहे सत्तावीसशे ते पन्नास वर्षामध्ये बाराशे त्रेचाळीस कोटी खर्च केले असतील तर पुढच्या रकमेसाठी मंत्री महोदय अजून शंभर वर्ष लागणार का या वर्षीचे तरतूद किंवा माझा असं म्हणणं आहे की आता धरणा पूर्वी

या धरण असेल पे तर ते पहिले पूर्ण करावं आणि क्रमवारी आता दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची जी नतुद्ध केलेली आहे ती जे मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करावी आणि क्रमवारीनुसार या फायदा होईल उत्पन्न

त्याला पूर्ण करण्यासाठी एक वर्षामध्ये तुम्ही पैसे देणार आहात का आमच्या अगोदर कोणता प्रकल्प असेल तर तो पूर्ण करावा आणि त्या प्रकल्पाची मंत्री महोदय माहिती देतील का या योजनेमधून वेगवेगळ्या माणसं तालुक्यामध्ये शिवणी बचे गावाचा सात गावांचा समावेश करायचा अजून राहिलेला आहे त्याचा समावेश करण्याचा आदेश काढणार का अशा प्रकारे आपल्याला विनंती आहे की आपण

चाळीस सुरू वर्षापासून अध्यक्ष मोदी खासदार दिले पाहिजे की त्यांच्या प्रयत्नामुळे उपलब्ध झालेला आहे त्यांच्या मतदारसंघातील माझी आमदार सरपते असतील त्यांनी सुद्धा सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला आणि आता

देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या निमित्तानं धन्यवाद द्यायचे की त्यांनी खरं म्हणजे घेतला असताना त्यांनी घेतलेला पुढाकार म्हणून राज्यसभो पाणी या सगळ्या तालुक्याने विस्तुरा मिळणार आहे हे वास्तव आहे म्हणून त्यांची अपेक्षा आहे की याच्यातून अगदी क्षेत्राला मिळेल आता आपण दोनशे चौऱ्याहत्तर कोटी तरतूद केलेली आहे तशी काही नाही आहे साधारण राज्य या सगळ्या प्रकल्पाला मला वाटत सत्तावीसशे फूट रुपये बंद आहे परंतु खर्चा साधारण जे रेगाळ त्या सत्तावीसशे ते काढणार आहे म्हणून राज्य सरकारच्या वतीने आता मी विशेष वांडाकार घेतोय झाली किती प्रकल्प वर्षात तीन वर्षात पूर्ण होतील मग किती खर्च येणार आहे पंधरा हजार वीस हजार कुठे पर्यंत राधापांडी आता पुढे एका शिवलेली आहे संघामध्ये निळवंडाचा प्रकल्प अठ्याला सुरु झाला सहा हजार कोटी झाला कोटीचा प्रकल्प आपला अठ्याहत्तर कोटी होत

ته دوی دې تینو سمته خپل پهنه کېل پیښی دا خپل ਸੰکرپ دی راون کول